हॅलो, नमस्कार. खूप मनापासून स्वागत आहे आणखी एका नवीन रेसिपीमध्ये. आज आपण बनवतोय मस्त चमचमीत, झणझणीत आणि खुसखुशीत असे पराठे. या पराठ्यांमध्ये अजिबात बटाट्याचा वापर नाही. घरामध्ये सहज उपलब्ध असणारं अगदी मोजकं साहित्य घेऊन एकदम खुसखुशीत, चमचमीत आणि टेस्टी असे हे पराठे आपण नाश्त्यासाठी किंवा अगदी टिफिनमध्ये सुद्धा देऊ शकतो. अगदी झटपट तयार होतात, जास्त मेहनतीची गरज नाही. तर चला बघूया हे झटपट तयार होणारे पराठे कसे बनवायचे ते. सगळ्यात अगोदर आपण या पराठ्यांसाठी कणिक मळून घ्यायची आहे. तर मी इथं एका भांड्यामध्ये दीड वाटी गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. त्यामध्ये चवीपुरतं मीठ घातलं आणि आता थोडं थोडं पाणी घालून नेहमी जसं चपातीला पीठ भिजवतो तसं हे पीठ भिजवायचे, तशी ही कणिक तयार करून घ्यायचे. जास्त घट्ट नाही किंवा जास्त सैलसर नाही अशी. या कणिकेमध्ये आपले सहा ते सात पराठे तयार होतील. ही कणिक मळून घेतेवेळी यामध्ये तेल वगैरे घालण्याची गरज नाही. जर तुम्हाला जास्त पौष्टिक बनवायचे असतील तर यामध्ये दोन ते तीन चमचे दही घालू शकता, त्यामुळे आणखी जास्त पौष्टिक असे आपले पराठे तयार होतील. तर आता सुरुवातीला मी घट्ट मळून घेतली आणि त्यानंतर चमचाभर पाणी घेऊन पुन्हा एकदा व्यवस्थित थोडंसं सैलसर करते, म्हणजे कणिक व्यवस्थित मळली जाते आणि आपली चपाती असो, पोळी असो किंवा पराठे असो एकदम परफेक्ट होतात. तर या प्रकारे तुम्ही देखील कणिक मळून बघा. सुरुवातीला घट्ट मळायची आणि त्यानंतर थोडं थोडं पाणी घेऊन ती थोडीशी सैलसर अशी भिजवून घ्यायची. तर आता इथं बघू शकता ही कणिक तयार झालेली आहे. दहा मिनिटं हे अशीच बाजूला ठेवून देऊया, तोपर्यंत आपली बाकीची तयारी बघायची. आता एक मिक्सरचं लहान भांडं घेतलेलं आहे, त्यामध्ये मी तीन चमचे फुटाण्याची डाळ घेतलेली आहे. ही फुटाण्याची डाळ आपल्याला मिक्सरला वाटून घ्यायची, त्याची पावडर बनवून घ्यायची. तर इथं बघू शकता छान अशी याची पावडर बनवून घेतली. जर तुमच्याकडे फुटाण्याची डाळ नसेल तर तुम्ही इथं हरभऱ्याची डाळ भाजून घेऊन ती वापरू शकता. आता दुसऱ्या एका भांड्यामध्ये तीन कांदे बारीक असे कट करून घेतलेले आहेत, शक्य तितके बारीक कट करून घ्यायचे. त्यानंतर त्यात दोन हिरवी मिरची बारीक तुकडे करून घेतले. एक इंचभर आल्याचा तुकडा खिसणीवरती खिसून घेते, जर पेस्टा वापरली तरीही चालेल. तर आता हे आलं देखील मी खिसून घेतलं किंवा ठेचून घेतलं तरीही चालतं. मी इथं हे स्टफिंग बनवण्यासाठी जरा मोठंच भांडं घेतलेलं आहे, कारण आपल्याला स्टफिंग व्यवस्थित मिक्स करता येते. आलं घातल्यानंतर एक मोठा चमचा कसुरी मेथी घेतली, त्या हातावर थोडीशी क्रश करून या कांद्यामध्ये घातली. अर्धा चमचा जिरे घेतलेले आहेत. त्यानंतर एक लहान चमचा लाल तिखट, अर्धा चमचा गरम मसाला आणि एक लहान चमचा धने पावडर घेतली. पाव चमचा हळद घेतलेली आहे.
आता यामध्ये भरपूर अशी बारीक चिरून घेतलेली कोथिंबीर घातली आणि आता हे सगळं मिश्रण हाताने एकसारखं चुरून घ्यायचं आहे. छान असं त्याला क्रश करत मिक्स करून घ्यायचं आहे. त्यामुळं आपण घातलेले सगळे मसाले एकजीव होतात. यामध्ये आपण अजिबात मिठाचा वापर अजूनपर्यंत केलेला नाही. जर मीठ घातलं तर कांद्याला लगेच पाणी सुटायला सुरुवात होते, त्यासाठी मीठ शेवटी घालायचं आहे. तर आता हे व्यवस्थित मिक्स करून घेतलं सगळं मिश्रण. आता यामध्ये आपण तयार करून घेतलेली जी फुटाणा डाळीची पावडर होती ती पावडर घालायची. साधारण चार चमचे ही पावडर झालेली आहे. तर ही सगळी पावडर मी इथं घेतली, चवीपुरतं मीठ घेतलं आणि आता पुन्हा एकदा हे सगळं व्यवस्थित मिक्स करायचं. आपण यामध्ये फुटाण्याची डाळ यासाठी वापरली आहे कारण या कांद्याला मीठ घातल्यामुळं लगेच पाणी सुटायला सुरुवात होते, तर ते पाणी शोषून घेतलं जावं आणि आपल्याला पराठ्यांमध्ये स्टफिंग व्यवस्थित भरता यावं यासाठी आपण इथं फुटाणा डाळीचा वापर केलेला आहे. आता आपलं स्टफिंग छान तयार झालेलं आहे. लगेच आपण पराठे बनवायला घ्यायचे. तर आपली कणिक देखील छान दहा मिनिटं भिजलेली आहे, छान मुरलेली आहे. पुन्हा एकदा व्यवस्थित ती मळून घ्यायची. यामधले जितके आपल्याला लहान मोठे पराठे करायचे तितके लहान मोठे गोळे काढून घ्यायचे आणि आपण नेहमी जसे पराठे बनवतो स्टफिंग भरून अगदी तसेच आपल्याला हे पराठे बनवायचे आहेत. तर इथं बघू शकता एक लहान असा गोळा मी घेतलेला आहे. तर जसं तुम्हाला जमेल त्याप्रमाणे तुम्ही पराठे बनवा. म्हणजे जसं आपण पुरणपोळीमध्ये पुरण जसं भरतो तसं देखील बनवू शकता किंवा या प्रकारे लाटून घेऊन त्यामध्ये पाहिजे तेवढं स्टफिंग भरायचं आणि पराठे बनवून घ्यायचे. तर जशी पद्धत तुम्हाला सोपी वाटेल तशी तुम्ही बनवू शकता. तर पहिली पद्धत इथं मी दाखवते. या प्रकारे थोडीशी मोठी अशी पोळी लाटून घेतली, त्यामध्ये दोन ते तीन चमचे स्टफिंग घालायचं आणि आता त्याच्या कडा या प्रकारे एकत्र करायच्या आणि नेहमीप्रमाणे आपला हा गोळा तयार करायचा. त्यावर जर जास्त कणिक राहत असेल तर वरची कणिक जी जास्तीची होते ती काढून घ्यायची. तर इथं हा पराठा बनवण्यासाठी हा गोळा तयार झालेला आहे. स्टफिंग हाताने व्यवस्थित थोडासा प्रेस करून पसरवून घ्यायचं, त्यामुळे पराठे आपले फुटत नाहीत. भरपूर पिठाचा वापर करायचा पराठे लाटून घेतेवेळी. गोळा या प्रकारे बोटाने थोडासा चपटा करून घ्यायचा, म्हणजे सारण आतमधलं व्यवस्थित पसरतं. आता हलक्या हाताने हा पराठा लाटून घ्यायचा. पराठा लाटून घेतेवेळी या प्रकारे थोडंसं सारण बाहेर आलं तरी काहीच हरकत नाही, पराठे अजिबात फुटत नाहीत. आपण कांदा घातलेला आहे त्यामुळं थोडंसं सारण बाहेर येणं साहजिक आहे.
काहीच फरक पडणार नाही. त्यामुळं जितके पाहिजे तितके पातळ किंवा थोडेसे जाडसर असे पराठे लाटून घ्यायचे. तर इथं हा पराठा माझा लाटून तयार झालेला आहे, बघू शकता. तवा देखील छान गरम झालेला आहे. त्यावरती पराठा घातला आणि मीडियम फ्लेमवरती हा पराठा क्रिस्पी होईपर्यंत, खुसखुशीत होईपर्यंत शेकून घ्यायचा. मोठ्या आचेवरती अजिबात हे पराठे शेकायचे नाहीत, तर मीडियम फ्लेमवरतीच हे पराठे शेकायचे, म्हणजे खूप छान खुसखुशीत असे हे पराठे आपले तयार होतात. एक बाजू झाली की दुसऱ्या बाजूनेही तसेच शेकायचे. अगदी नेहमीप्रमाणे आपण ज्याप्रमाणे पोळी किंवा चपाती भाजून घेतो. तेल किंवा तूप लावायचं. इथं बघू शकता छान असा दुसऱ्या बाजूने देखील पराठा शेकून झालेला आहे. तर आता हा पराठा आपला शेकून तयार झाला, छान क्रिस्पी झालेला आहे, बघू शकता. आता पराठे भरण्यासाठी आणखी एक पद्धत दाखवते, एकदम साधी आणि सोपी अशी पद्धत आहे. याप्रमाणे थोडंसं कणिक पसरवून घेतली, वाटीसारखं खोलगट करून घेतली. आता त्यामध्ये आपल्याला जितकं पाहिजे तितकं स्टफिंग भरायचं. एका हाताने थोडंसं प्रेस करायचं आणि दुसऱ्या हाताने जी कणिक असते ती कणिक वर सरकवत यायची आणि या प्रकारे दोन्ही हाताच्या मदतीनं, दोन्ही बोटांच्या मदतीनं ज्याप्रमाणे आपण पुरणपोळीसाठी पुरण भरून घेतो अगदी तसंच यामध्ये स्टफिंग भरून घ्यायचं. हाताने थोडंसं प्रेस करायचं आणि भरपूर पिठाचा वापर करून हा पराठा हलक्या हाताने लाटून घ्यायचा. त्याच्यावरती जे जास्तीचं पीठ असतं ते पीठ पराठा तव्यामध्ये टाकतेवेळी थोडंसं झाडून घ्यायचं, म्हणजे त्याच्यावरती काळपटपणा येत नाही. तर या प्रकारे वरच्या बाजूनी आपलं स्टफिंग दिसायला लागेपर्यंत छान असा पराठा शेकून घ्यायचा. त्याच्यावरचं थोडंसं पीठ झाडून घेतलं आणि आता छान गरम झालेल्या तव्यामध्ये हा पराठा शेकून घ्यायचा. खूप छान होतात, एकदम क्रिस्पी खुसखुशीत होतात हे पराठे आणि उन्हाळ्यामध्ये खाण्यासाठी तर खूपच पौष्टिक आणि शरीराला एक थंडावा देतात हे पराठे. आजची ही माझी नवीन रेसिपी नक्की ट्राय करा. चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर सबस्क्राईब करा. ही रेसिपी माझी आवडली तर प्लीज व्हिडिओला एक लाईक करा. कमेंट करून मला नक्की सांगा हे कांद्याचे पराठे तुम्हाला कसे वाटले ते. या पराठ्यांबरोबर खाण्यासाठी कोणत्याही भाजीची किंवा कोणत्याही चटणीची वगैरे गरज अजिबात लागत नाही. खूप चटपटीत टेस्टी असे हे पराठे तयार होतात. त्यामध्ये जे आपण मसाले घातलेले आहेत, जे स्टफिंग वापरलेलं आहे तेच स्टफिंग या पराठ्यांच्या चवीसाठी, पराठे खाण्यासाठी पुरेसे होतात. तर या प्रकारचे हे कांद्याचे पराठे तुम्ही नक्की ट्राय करून बघा. Thank you.